राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ, रायगड जिल्हा आयोजित संवाद बैठक दोन हजार पंचवीस, रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता. ठिकाण सांस्कृतिक मंगल कार्यालय, बेलपाडा. आपण सर्व मान्यवर पदाधिकारी, पत्रकार बंधूंनी या नियोजित संवाद बैठकीस उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच नम्र विनंती. प्रमुख उपस्थिती माननीय श्री विजय सूर्यवंशी, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ व शिवधर्म वृत्तपत्र. राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब अडांगळे, माननीय श्री धनाजी पुदाले, अध्यक्ष, रायगड जिल्हा. माननीय श्री राजपाल शेगोकार, सचिव, रायगड जिल्हा. आयोजक मंडळ उरण तालुका, कांतीलाल पाटील तालुका अध्यक्ष, प्रवीण रघुनाथ नाईक कार्याध्यक्ष, अलंकार जनार्दन कडू संघटक. सदर कार्यक्रमास अन्याय अत्याचार निवारण समितीचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष व विविध जिल्ह्यातून येणारे प्रमुख पदाधिकारी सादर आमंत्रित आहेत. आपली उपस्थितीच आमच्या कार्यक्रमाची प्रेरणा आहे. धन्यवाद.